बाई बर झालं तुम्ही साहेब आलात येणारच होतो ना हप्ता थक दुपारपासून पण पडला नीट करून द्या की मी काय फिटर

अहो मला ते घेऊन एक दोन हप्ते बी नाही झाले की ते बाई बिघडला तुम्हाला हफ्ता कोणाच्या बापाचा द्यावा आम्ही तुम्हाला ऑफिसला यावं लागेल ते ऑफिसला बिपिसला काय नाही देत असलं तर हफ्ता लगेच घ्यायचा असला तर पॅनेट करून द्या तवाच नाही बाबा काय तुम्ही तिकडे या नाही नाही तिकडे यायला कोण पैसे घालायला मोकर बिन कामाचे नाही मग हप्ता द्या हफ्ता नाही देत तेवढा फॅन करून द्या मग नीट नसत नीट करायचं नसतं आमच्याकडे एक तर इकडे दुसरं हात मला लावलं इकडे मला नाही माहिती इकडचं काय मग ते दुसरा असलं तर त्याला पाठवून द्या त्याला बी सांगते मी नाही मग मला आता लावलं नाहीतर तर राहू द्या मग तुमचा पंखा घेऊन जा ते दोनशे रुपये बुडू द्या आमचे म्हणजे तुमचं अवघडच आहे राहू काय मग आधीच नव्हतं काय कळत ते मग आम्हाला माहिती व्हायला लगेच बंद पडन ते नाही नाही ती हप्ता आणू द्या बघू नाही बाबा हप्ता नाही तेवढा नीट करून दिल्याशिवाय हफ्ता देत नाही मी मी इथून जात नसतोय मग नका जाऊ तसं बी आमचं कुत्र मिळले दिवस झालं ती कुत्र मारा नका मला काय करायचे हफ्ता भरा दंड भरावा लागेल कशाचा दंड आमच्यावरून बोद्रेशन असते घ्या समजून घ्या समजून मग तुम्ही घ्या की थोडस आम्हाला बी समजून तेवढं द्या की फिट करून नीट करून समजून माझं घ्या राव माझ घ्या तुम्ही समजून आज तुम्ही घ्या पहिल्यांदा आम्हाला समजून तव तुम्हाला समजून घेऊ आम्ही बी सरबत हा करा सरबत साहेबांना देऊ तुला उन्नी हा मग काय फुकटची पाकड सरबत पिऊन जाता वाई मग मग आता द्या हा राव द्या की मग दस सरबत बी कोणाची साखर वडी वरी आली लिंबण ती आव द्या राव तुम्ही हप्ता द्या आओ तुम्हाला गोडी मध्ये सांगा ते

तुम्हाला सरबत प्यायचंय का नाही सरबत नाही प्यायचं ना मला राहायचं नाही मला हप्ता द्या तुम्ही काय करा आता मला दोनशे रुपये द्या मी काही पॅनिट करणार नाही मी हप्ता गोळा करणार आहे हप्ता गोळा करणार म्हणजे अहो मी फिरून गावा जाऊन हप्ते गोळा करतो तुमचा साहेब तर नाही म्हणला होता वस्तूला चांगल्यात घेऊन जा मग वस्तू चांगल्याच आहे मग काय दोनच हप्ते बिघडणार आहेत ते तर टोंड बी घ्याय ना काळा इकडं जाऊ द्या गाड्या सांगू मला दोनशे रुपये द्या नाही बाबा मग दोनच हप्त्यात वस्तू बिघडली पैसे द्यायचे तुम्हाला हो तिनेच करणार येते मला जाऊ द्या दोनशे रुपयात झोपाव काय देतो ना आम्ही उद्या देतो ना उद्या दे, काय भरवासा तुमचा इथून गेलो घ्याय बर भरवास राहिला होता आम्हाला वाटला ना चांगल्या वस्तू दिल्यात असल्या खटाऱ्या वस्तू आम्हाला बी हा तुमचं घर पण होती त्याला आम्ही काय करावा घर पण होती कशा पण होती दिसला तुम्हाला मोगर मो शिकून नाही दिसत पण आता काय तिकडे आम्हाला आधीच कळलं नव्हतं पण होती तुम्हीच पण होती घराला माझ्या ना नाव ठेवायला मी काय काय असं द्या हप्ता द्या हप्ता नाही बाबा तुम्ही जर पंखा फिट करून ते नीट करून देत असला तर ठीक आहे नाही तर नाही आहो सांगितलेलं कळतय का आहो तुम्हाला बी सांगितलेलं कळत का नाही हो सर कवाच्या वरडते

मग मला नाही काय बोला बाबा आता म, <laughs> तुम्हाला मी गोडीच सांगते ते पंखा बसून द्या तुमचा हप्ता घेऊन जा अहो मी तुम्हाला सांगतो मला नाही येत मग मला काय तुमच्या संग तेवढंच हे करायला काम काम पडले काय तुम्ही गिरायक असले अजून दोन गिरायक लागले की माझी मुक्ती गेली मग गेली तर गेली खटरे वस्तू देताना माणसांना हे करताना नाही बाबा तुम्ही पहिल्यांदा पंखा नीट करून देता हफ्ता घेऊन जा आमचा फॅन काढून मग चला फॅन काढून मग काय मला खोलता येतो खोलून द्या तुम्ही तुमचा हप्ता द्या नाही नाही हप्ता द्या हप्ता तुम्ही पंखा द्या बाबा तेवढा नीट करून आव काय राव भीक मागितल्या सारखंच लावलंय तुम्ही जाण हप्ता देव आता भीक मागितल्या सारखंच तर आला दारामध्ये आमच्या द्या म्हणा आम्हाला हफ्ता द्या आणि पंखा बंद पडका घरामध्ये

मग चला घरात दाखवते चला घरात दाखवते पुढच्या वेळेस नक्की जा बर का हा देते जाता आला मोठा हप्ता महागाय मला हीच नंतर बी सांगते तुला